सद्यस्थितीत जळगाव जिल्ह्यामध्ये पाळीव जनावरांमध्ये लंपी स्किन आजाराची लागण झाली असून या आजाराचा प्रादुर्भाव वाढू नये म्हणून सगळीकडे गुरांचे बाजार भरविण्यात येऊ नयेत असे आदेश माननीय जिल्हाधिकारी जळगाव यांनी दिले आहेत. यामुळे पाचोरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गणेश पाटील यांनी वरखेडी येथे भरणारा गुरांचा बाजार बंद केलाय. मात्र तरी देखील गुरांचे व्यापारी पशुधन पालकांनी दिनांक अकरा सप्टेंबर गुरुवार रोजी वरखेडी येथील कृषी उत्पन्न उपबाजार समितीच्या प्रांगणात हजारो गुरे जमा करून जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला खो देत बाजार भरवला होता. म्हणून या बाजार समितीचे सचिव विकास भोसले यांच्याकडे खुलासा मागितला असता त्यांनी स्वतःचा बचाव करण्यासाठी गुरांचे व्यापारी, दलाल व पशुधन पालकांना भडकावून पत्रकारांना हकलून लावा असे फरमान सोडले होते, अशी माहिती समोर आली. म्हणून प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींनी विकास भोसले यांच्याकडे खुलासा मागितला असता त्यांनी चिडून जाऊन प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींशी हुज्जत घालत अरेरावी केली आणि कुठेतरी अडकवण्याचा प्रयत्न केला. मात्र प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींनी सावधगिरी बाळगत खुलासा घेतला. यामध्ये त्यांनी सारवासारव केली असली तरी हा विनापरवानगी बाजार भरवण्यासाठी त्यांची मूक संमती होती अशी माहिती समोर आली आहे. म्हणून या सर्व गैरप्रकाराची चौकशी करून लंपी आजाराचा प्रादुर्भाव वाढू नये म्हणून वरखेडी येथील गुरांचा बाजार बंद करण्यात यावा अशी मागणी सुज्ञ नागरिकांनी केली आहे.
विकास भोसले,
काय कुठे आहे तुम्ही नोकरीला?
न्यू उपबाजार वरखेडी भडगाव नगरदेवळा इन्चार्ज आहे.
पण आता जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश आहे की लंपीमुळे गुरांचे बाजार म्हणजे गाई आणि अ, बैलांचा बाजार भरू नये, तरी सुद्धा वरखेडी बाजार भरला, याच्याबद्दल तुम्ही काय बोलत?
ऑगस्ट महिन्यातले चारही बाजार आणि सप्टेंबर महिन्यातला चार नऊ दोन हजार पंचवीस म्हणजे पाच बाजार आम्ही एंट्री दिली नाही, तरी त्यांनी या वेळेस अकरा नऊला सर्व शेतकरी असतील किंवा व्यापारी असतील ते आमच्या सर्व कर्मचाऱ्यांना जुमानले नाहीत आणि आम्ही लगेच संचालक साहेबांनाही फोन केला, तांबे साहेबांना, सचिव साहेबांना केला सकाळीच. ते म्हणे पोलीस मागवा. पोलीस योगायोग आलेले होते त्यांच्या ड्युटीवर, ट्रॉफिक जाम झाली होती, तर ते म्हणे बाबा मध्ये झालं तर तेवढं ट्रॉफिक कमी होईल. म्हटलं आम्ही खरेदी विक्री बी करणार नाही सौदा पावती आणि गेटपासही पाडणार नाही. तर आम्ही त्यांना विनंती केली, ते टप्प्याटप्प्याने आता जात आहेत.
नाही, मग मध्ये आल्यावर आज करोडो रुपयाची खरेदी विक्री झाली. या तुमच्या अनधिकृत प्रवेशामुळे जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचं तर पायमल्ली झालीच, पण तुमची मार्केट कमिटीची फी बुडाली त्याचं काय?
नाही, आम्हाला ते आदेश नाही द्या म्हणे, फी घेणारच नाही आम्ही.
मग तुम्ही ग्राउंडमध्ये घेतलंच कसं?
नाही, आम्ही घेतलं नाही ते बड फक्त वीस मोजून बैल बा विभागामध्ये वीस पंचवीस बैल होती आणि आमच्या आमच्या पाठीमागे जो रस्ता आहे लासुरा लोहा लोहारी लासुरा, त्या रस्त्याला तो भरलेला होता, तो अनधिकृत आहे.
मग घेतलंय ना, माझ्याकडे शूटिंग आहे ना, माझ्याकडे आज शंभर ते दीडशे बैलांची शूटिंग. काही अशी चर्चा आहे की तुमच्या आणि व्यापाऱ्यांचं अजून संगनमत आहे.
ते तुम्ही ऑपरेशन वॉशआउटने सर्जिकल स्ट्राईक करा, ज्याचा हात मोडला त्याच्या गळ्यात पडेल.
तुमचं सीडीआर वगैरे काढलं तर मिळेल, त्याच्यात काही प्रूफ मिळाला तर?
तो लोक तुमचा अधिकार तुम्ही काढू शकता.
पण तुमची तुम्ही तुम्ही इथले जबाबदार अधिकारी असल्यावरती घुसतात कसे?
उलट माझ्या पिरियडमध्ये बाजार समितीचं उत्पन्न वाढलेलं आहे.
आज बाजारात घुसलेच कसे? तुम्हाला पोलीस नव्हते का? कायदा नव्हता का?
आम्ही ब- पाच अ, ते सहा कर्मचारी परमनंट आहेत, दहा रोजंदारीवाले आहेत. सर्वांनी त्यांना विनंती केली, आम्ही विनंतीच्या पलीकडे काही करू शकत नाही.
नाही, पोलीस डिपार्टमेंटची मदत का घेतली?
आम्ही आमचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना आम्ही आधी स- कळवतो आणि सं पदाधिकाऱ्यांना कळवतो. त्यांनी जर सांगितलं तर मग आम्ही पुढचे निर्णय घेतो.
तोपर्यंत इकडे सत्या लफडे उद्या काही करा, काही घेत
नाही नाही तसं काही लफडेच झालं नाही ना.
उडवाउडीची उत्तर देत आहे तुम्ही.
नाही, उडवडीचं काय आहे?